डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती 2024 काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर विनायक सरवदे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा काँग्रेस पक्षातर्फे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024 स्थापन करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शेख युसुफ यांनी सर्वानुमते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर विनायक सरवदे, कार्याध्यक्षपदी संजय धर्मरक्षक, स्वागताध्यक्ष डॉक्टर निलेश अंबेवाडीकर, उपाध्यक्ष अनिस पटेल, उमाकांत खोतकर, डॉक्टर अरुण शिरसाट, मोहन जोगदंड यांची निवड करण्यात आली आहे. उत्सव समिती अध्यक्ष डॉक्टर विनायक सरवदे यांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे.
विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल संभाजीनगर जिल्हा काँग्रेस शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष युसुफभाई तसेच संभाजीनगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर कल्याण काळेसाहेब यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे पदाधिकारी धर्मभाऊ संजयभाऊ धर्मरक्षक, निलेश आंबेवाडीकर, उमाकांत खोतकर, मोहन जोगदंडे, अनिशभाई पटेल, डॉक्टर अरुण शिरसाट यांचे पण आभार व्यक्त करतो. यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही वक्तृत्व स्पर्धा, काही क्रीडा स्पर्धा आणि काही जनजागृतीचा कार्यक्रम आपण यामध्ये समाविष्ट आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी, त्यांच्या कार्याविषयी लोकांना प्रेरणा मिळेल आणि लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंगीकृत करतील, असा आमचा प्रयत्न राहील.
आपलं नाव आणि पद.
मी डॉक्टर विनायक सरवदे, औरंगाबाद जिल्हा काँग्रेस कमिटी, जिल्हा उद्योग आघाडी जिल्हाध्यक्ष. धन्यवाद. जय हिंद.